नमस्कार, मी नम्रता वागळे. आपण पाहताय pudhari news. वेळ आहे चर्चेचा धुरळा उडवण्याची. काँग्रेसला लागलेली गळती काही केल्या थांबायचं नाव घेत नाहीये आणि या सगळ्यामध्ये काँग्रेसने आपल्याच नेत्यांची हकालपट्टी केल्याचं राज्यात बरेच दिवसात ऐकिवात नव्हतं, पण संजय निरुपमांच्या नाराजीनंतर ही चर्चा सुरू झाली आणि काल त्यांची हकालपट्टी सुद्धा झाली. अर्थात sanjay nirupam यांनी त्याआधीच राजीनामा दिल्याचं आज पत्रकार परिषदेत जाहीर केलं आणि त्याबाबत बोलत असताना त्यांनी काँग्रेसवर केलेली टीका एका नव्या चर्चेला तोंड फोडून गेलेली आहे. निरुपम म्हणतात की congress आपल्या विचारापासून भरकटतीये आणि संघटना दिशाहीन झालेली आहे. आश्चर्य म्हणजे असं म्हणणारे निरुपम एकटे नाहीयेत. काँग्रेसमधून भाजपवासी झालेले त्यांचे प्रवक्ते गौरव वल्लभ यांनी सुद्धा अशाच आशयाचं वक्तव्य वक्तव्य केलेलं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेली चर्चा आणि त्यानिमित्तानं पुन्हा एकदा या चर्चेनं डोकं वर काढलंय आणि ती म्हणजे congress रस्ता चुकतंय का? congress आपल्या विचारांपासून दूर चालली आहे का? congress एवढी हतबल झाली आहे की आपल्या अस्तित्वासाठी त्यांना तडजोड करावी लागते. काँग्रेसचा मूळ विचार हरवत चाललाय का? जर असं असेल तर ते का होतंय आणि ते थांबणार कसं, हाच आहे आपला आजचा चर्चेचा विषय. आणि याच संदर्भात आपल्यासोबत चर्चेत सहभागी होत आहेत काँग्रेसच्या प्रवक्त्या हेमलता पाटील, भाजपचे प्रवक्ते शिवराय कुलकर्णी थोड्याच वेळात चर्चेत येतील आणि वंचितचे प्रवक्ते राजेंद्र पातोडे आपल्यासोबत आहेत. आपण सुरुवातीला sanjay nirupam आणि गौरव वल्लभ यांनी काय प्रतिक्रिया दिल्या त्या ऐकूया आणि मग चर्चेकडे वळूया.
Congress पार्टी ये सब क्यों कर रही है? Congress पार्टी इस समय एकदम से संरचनात्मक ढंग से देखा जाए तो बिखरी हुई पार्टी है. वैचारिक तौर पर तो दिशाहीन है, ऐसा कई लोगों ने कई बार कहा, congress पार्टी के लोगों ने ही कहा, लेकिन संरचनात्मक तौर पर एक पूरी तरह से बिखरी हुई पार्टी है.
और मैंने प्रमुख कारण ये बताया कि मेरे में इतनी ताकत नहीं है कि मैं सुबह से शाम बैठकर वेल्थ क्रिएटर्स को गाली देता फिरूं, मैं नहीं दे सकता. मेरे में इतनी ताकत नहीं है कि जब सनातन धर्म के ऊपर सवाल उठाए और मैं चुपचाप बैठ जाऊं, मेरे से नहीं होगा. congress पार्टी के नेताओं ने, congress पार्टी के जो अलायंस पार्टनर्स हैं, उन्होंने सनातन धर्म के ऊपर बड़े बड़े प्रश्न उठाए, क्यों उसका जवाब नहीं दिया गया? एक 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 इश्यू तो आप छोड़ नहीं सकते ना, उस इश्यू को तो आपको जवाब तो देना पड़ेगा.
आणि सुरुवातीला मी जाणार आहे हेमलता पाटील यांच्याकडे. हेमलताताई, आता निरुपम आणि गौरव वल्लभ दोघांचंही वक्तव्य आपण ऐकलेलं आहे आणि दोघांच्याही म्हणण्याचा आशय हाच दिसतोय की संरचनात्मक संघटनात्मक पातळीवर जशी congress भरकटलेली आहे तशी वैचारिक पातळीवर सुद्धा भरकटलेली आहे. का घडतंय असं?
कसं असतं नम्रता, एखाद्या पक्षामध्ये आपल्याला तो हवा तो फायदा मिळणार नाहीये आणि दुसऱ्या पक्षामध्ये जाताना दुसऱ्या पक्षाच्या गुडबुकमध्ये जर राहायचं असेल तर मग अशा प-, पद्धतीची विधानं येतात. आपण बघितलं की एक राजकारणाचा बाजच सध्या बदललेला आहे.
हम्म
ज्या पद्धतीने राजकारण भरकटलंय, म्हणजे दोन हजार चौदा नंतर मी अतिशय जबाबदारीने म्हणते की दोन हजार चौदा नंतर आणि आत्ताच्या पंचवार्षिकमध्ये जे काही राजकारण चाललंय, म्हणजे, अ, ज्या पद्धतीने निवडणूक आयोग आपल्याकडे, अ, घरगडी असल्यासारखं वागवणं किंवा कोर्टाची मदत घेऊन वेगवेगळे निर्णय ज्या पद्धतीने फिरवले जातात, हे बघितल्यानंतर आयाराम गयारांचं महत्त्व पण खूप वाढलंय आणि त्यांचं धाडस पण खूप वाढलंय.
हम्म हम्म हम्म
आणि हे सगळं प्रत्येक राजकीय पक्षामध्ये बघायला मिळतं.
बर हम्म
जेव्हा पन्नास खोक्यांची भाषा मोठ्या गौरवाने होते आणि लोक पण त्याच्याकडे दुर्लक्ष करतात, तेव्हा राजकारणामध्ये हे सगळं चालतंच. आणि मग पैशासाठी, पदासाठी आणि प्रसिद्धीसाठी दुसऱ्या पक्षामध्ये जाताना मग ज्या पक्षामध्ये आपण राहिलोय त्या पक्षाला कशाही पद्धतीने यथेच्छ शिव्या दिल्या तर तेही आपली बातमी होते, असा जेव्हा कॉन्फिडन्स येतो तेव्हा अशा पद्धतीची वक्तव्य होतात. नम्रता, मला एकच जबाबदारीने सांगायचंय की राजकारणामध्ये ॲम्बिशस असणं काही चुकीचं नाहीये, पण जेव्हा ही आपली ॲम्बिशन एखाद्या विचारधारेपेक्षा आणि एखाद्या पक्षाच्या शिस्तीपेक्षा वाढते तेव्हा sanjay nirupam तयार होतात आणि त्यावेळा जेव्हा ते तयार होतात तेव्हा congress पक्षाने जी आत्ता भूमिका स्वीकारली ती भूमिका मला असं वाटतं योग्य आहे.
हम्म बर
पक्षाच्या शिस्तीमध्ये आणि चौकटीमध्ये काम केलं पाहिजे आणि पक्ष एका संक्रमण अवस्थेमध्ये जाताना असे प्रसंग प्रत्येक पक्षावरती येतात, पण मला असं वाटतं ही फेज जेव्हा जाईल आणि जेव्हा दुसरी फेज सुरू होईल तेव्हा परत जे बोटीतून उडी मारून गेलेले आहेत ते परत येण्यासाठी प्रयत्न करतील.
संक्रमण हा शब्द वापरलाय तुम्ही काँग्रेससाठी. हे संक्रमण कसं आहे?
आणि हे स-
म्हणजे आता अनेक नेते बदलतील, काँग्रेसमधले नवे चेहरे समोर येतील, ही वेगळी गोष्ट.
काय
वैचारिक पातळीवर सुद्धा संक्रमण होणार आहे हेमलताताई?
अ, नम्रता, वैचारिक पातळीवर congress कधीही आपल्या विचारधारेपासून कुठेही ढळलेली नाहीये आणि तशा पद्धतीचं कुठलंही वक्तव्य असेल किंवा आपल्या आचरणातनं आणि विचारातनं काँग्रेसच्या नेत्यांनी कधीही कुठेही दाखवलेलं नाहीये.
हम्म
congress ज्या विचारधारेला घट्ट पकडून आहे आणि त्याच विचारधारेवर congress काम करते.
हम्म
बाकीच्यांना त्रास केवळ त्या विचारधारेमुळे होतोय आणि ती विचारधारा जर संपवायची असेल, घटनेने दिलेले लोकांचे अधिकार जर संपवायचे असेल, तर ज्या पद्धतीने आत्ताच्या पक्षांची व्यूहरचना चालली आहे, ज्या पद्धतीने फोडाफोडीचं राजकारण चाललंय, ज्या पद्धतीने ईडी सीबीआयचा धाक दाखवणं चाललंय आणि ज्या पद्धतीने करप्शन चाललंय, इलेक्ट्रॉल बाँडच्या माध्यमातून असेल, म्हणजे खंडणी गोळा करण्याचे प्रकार ज्या पद्धतीने चाललेत, हे सगळं बघताना राजकारण हे पक्ष फक्त पैशाशी निगडीत झालेलं आहे आणि त्यामुळं sanjay nirupam सारखे जे नेते आहेत त्यांचं धैर्य वाढलेलं आहे.
बर हम्म बर हम्म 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 हम्म
हे खरं तर नेते कुठल्या विचारधारेशी एकनिष्ठ असतात की केवळ सत्तेसाठी एखाद्या पक्षाची विचारधारा स्वीकारल्याचा आव आणतात, हे पण बघणं गरजेचं आहे.
हम्म मला मला एक हेमलताताई कळत नाही, गेल्या गेल्या काही काळातल्या आपण जर घटना बघितल्या, गेल्या काही काळातल्या घटना बघितल्या म्हणजे पर्टिक्युलरली आपण मागच्या दहा वर्षातल्या बघूया, काँग्रेसला कधीही आम्ही हिंदू आहोत काँग्रेसच्या नेत्यांना हे असर्ट करावं लागलेलं नव्हतं.
परंतु काँग्रेसच्या बाबतीत बोलायचं तर मी अगदी ठामपणे सांगू
काँग्रेसच्या नेत्यांचं टेम्पल रन दिसलेलं नव्हतं. काँग्रेसच्या नेत्यांचं गाय वासरू हे कधी काळी निवडणूक चिन्ह असताना त्यांना हिंदू धर्मावरती टीका करणाऱ्यांना जवळ करावं असं वाटलेलं नव्हतं फार. हे सगळं कुठून होतंय?
दोन हजार चौदा पूर्वी सुद्धा जो काही कुंभमेळा हरिद्वारला झाला होता तेव्हा sonia gandhi युपीएच्या नेत्या म्हणून त्या कुंभमेळ्यामध्ये सामील झाल्या होत्या. rahul gandhi ज्या ज्या ठिकाणी जातात त्या त्या ठिकाणी ते यात्रेला जातच होते. आत्ता ज्या पद्धतीने हे सॉफ्ट हिंदुत्व वगैरे काँग्रेसचं कधीच अशा पद्धतीचं वर्तणूक नव्हतं, परंतु कुठल्याही धर्माचा आदर करणं, मग एखाद्या ठिकाणी जर ते नेपाळला गेले तर काठमांडूला त्या मंदिरामध्ये पशुपतीनाथाच्या जातील किंवा ज्या पद्धतीने कुठल्या तीर्थक्षेत्राला गेले तर त्या मंदिरामध्ये जातील.
बर
त्याच्यामुळे काँग्रेसनी काही सॉफ्ट हिंदुत्व पकडलंय किंवा आत्ताच हिंदू धर्माचं congress काही आचरण करते अशातला भाग नाहीये.
बर
आपण आपल्या धर्माची आस्था ही वैयक्तिक असते आणि ती वैयक्तिकच ठेवली पाहिजे आणि ती वैयक्तिक जपण्याचं काम हे काँग्रेसचे नेते पूर्वीपासून करत आहेत.
ठीक आहे ठीक आहे. मी शिवराय कुलकर्णींकडे शेवटी येईन, तत्पूर्वी मला वंचितकडे जायचंय. राजेंद्र पातोडे आपल्यासोबत आहेत. राजेंद्र पातोडेजी, अगदी काही दिवसांपूर्वीपर्यंत वंचित आणि congress हे एका पानावर आहेत असं वाटत होतं, मात्र नंतर गोष्टी फिसकटल्या आणि आता वेगळा इतिहास उघडायला नको. कधी काळी मित्रपक्ष म्हणून ज्यांच्याकडे तुम्ही बघत होतात, आता जरी ते राजकीय मैत्री नसली तरी सुद्धा congress खरंच आपल्या विचारांपासून दूर जाते असं वाटतंय? काँग्रेसमधून बाहेर पडणारे नेते जे सांगतायत त्यावरून congress बदलते असं वाटतंय?
congress बदललीचा पहिला पुरावा जो होता तो जी ट्वेंटीच्या निमित्ताने पुढे आला होता. जी ट्वेंटी थ्री मधले जे नेते होते तर त्या नेत्यांनी जे काही मांडणी केली होती त्या काळामध्ये प्रामुख्याने, तर ती अशाच पद्धतीची होती की काँग्रेसमध्ये जे काही संघटनात्मक पातळीवरच्या बदलांच्या संदर्भातल्या गोष्टी होत्या त्यावर त्यांची नाराजी होती आणि त्यामुळे हे बदललं पाहिजे म्हणून जी ट्वेंटी थ्री झालं.
बर हम्म बर
आता हे त्याचं अपडेटेड व्हर्जन आहे. sanjay nirupam असतील किंवा त्यांचे इतर प्रवक्ते जाणं, हे जे काही बदल होत आहेत, congress मुळात हे सगळं सोडून इतर गोष्टींवरच फार लक्ष देते. म्हणजे त्यांचे प्रदेशाध्यक्ष भाजपमधनं आयात केलेले प्रदेशाध्यक्ष आहेत, ज्यांच्याशी लढण्याचा दावा करतात, त्यांच्याशी लढायचं असेल तर तुम्हाला पहिल्यांदा आपले सैन्य जे आहे ते सैन्य निष्ठावान असलं पाहिजे, ते सैन्य तुमच्याशी प्रामाणिक असलं पाहिजे, ही पहिली अट असते कुठेही लढण्यासाठीची. प्रदेशाध्यक्ष जर भाजपची सेवा करून चाकरी करून परत आले असतील तर अशा सर्व गोष्टींना धरून congress किती सर्व्हायव्हल होणार आहे हा प्रश्न आहे. आणि म्हणून जे काही प्रवक्ते काँग्रेसचे बोलतायत त्यांना फक्त माझा एवढाच सल्ला आहे की इतरांवरती बोट ठेवण्याआधी आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे की देशभरात जे काही वातावरण आहे त्या विरोधात congress खरंच प्रामाणिकपणे
बर
नम्रता, मला बोलायचंय.
स्वतःच्या एकंदरीत राजकीय वर्तनाकडे आणि बदलणाऱ्या परिस्थितीकडे पाहणार आहे की नाही.
ठीक आहे ठीक आहे. हेमलता ताईंचा एक छोटासा मुद्दा मी घेते, ऐकते आणि त्यानंतर शिवराय कुलकर्णी यांच्याकडे जाईन. हेमलता ताई बोला.
वन वंचितच्या प्रवक्त्यांना भाजपचे प्रदेशाध्यक्ष कुठल्या पक्षाचं काय काम करतात हा जावाई शोध कुठून लागला मला माहीत नाहीये.
मला वाटतं नाना पटोलेंबद्दल ते म्हणत असतील, हेमलताताई ते नाना पटोलेंबद्दल म्हणत असतील.
वंचितची आतापर्यंतची कामगिरी बघितली तर खरं तर बाबासाहेब हो हो म्हणूनच म्हटलं हा जावाई हो म्हणून म्हणूनच नम्रता मी म्हणते की हा जावाई शोध त्यांना कुठून लागला, कारण कसं आहे की बाबासाहेब आंबेडकरांचं नावच खरं तर वंचित पक्षाने घेतलं नाही पाहिजे.
अहो, कसला जावई शोध आहे? खासदार होते भाजपचे, जावई शोध काय आहे ते?
आज या ठिकाणी ही लढाई दोन पक्षामधली नाही राहिली आहे, तर नागरिकांच्या हक्काची आणि घटना वाचवण्याची ही लढाई आहे. दोन हजार चोवीस नंतर निवडणुका होतील की नाही अशी गंभीर परिस्थिती निर्माण झाली असताना सर्व समविचारी पक्षांनी एकत्र येऊन लढण्याची गरज असताना प्रत्येक वेळी भारतीय जनता पक्षाची बी टीम म्हणून काम करायचं, भारतीय जनता पक्षाला जास्तीत जास्त फायदा करायचा, कधी एम I am सारखे जातीयवादी पक्ष आपल्याबरोबर घ्यायचे आणि फक्त पक्षांची एखाद्या पक्षाची मतं कमी करण्यासाठी एखाद्या पक्षाची मतं कमी करण्यासाठी त्या पक्षावरती सतत सातत्याने आपण काम करायचं, दुसऱ्यांची मतं खायची.
अहो, बी बी टीमची गरजच नाही. तुमचे प्रदेशाध्यक्ष भाजपमधून आलेले आहेत, कुणाला बी टीम म्हणताय तुम्ही? अहो, तुमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष भाजपमधून आयात केलेले आहेत, तुम्ही कुणाला बी टीम म्हणताय? काय नैतिक अधिकार आहे तुम्हाला?
यांच्या प्रत्येक मीटिंगला, यांच्या प्रत्येक सभेला एवढं फंडिंग कोण करतं, कशा पद्धतीने यांच्या सभा होतात, यांना फंडिंग कुठून होतं
तुमचे तुमचे प्रदेशाध्यक्ष भाजपचे खासदार होते, ते परत आले, तुम्ही कुणाला बी टीम
नाही, पण पण
आणि
म्हणताय?
नाही हेमलताताई, माझा माझा एक प्रश्न आहे तुम्हाला, माझा प्रश्न आहे हेमलताताई तुम्हाला, तुम्ही म्हणताय जावई शोध, नाना पटोले भाजपमध्ये गेलेले होते ही तर फॅक्ट आहे, ते तिथे जाऊन निवडणूक जिंकले होते ही त्याच्या पुढची फॅक्ट आहे, त्यानंतर ते काँग्रेसमध्ये परत आले हे सुद्धा वास्तव आहे, हे नाकारणार कसं तुम्ही?
शेवटपर्यंत चर्चेचं गुऱ्हाळ चालू करायचं, अवास्तव मागण्या करायच्या. त्याच्या त्याच्या पुढची नम्रता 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 त्याच्या पुढची फॅक्ट पण आपण बोलून दाखवली पाहिजे की भारतीय जनता पक्ष केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये सत्तेवरती असताना, त्या पक्षाची सत्ता असताना, त्यावेळी खासदार असताना त्या पक्षाला लात मारून लोकांच्या हक्कासाठी आणि त्यांना त्यांची मागणी साधं बोलायचं सुद्धा स्वातंत्र्य नसल्यामुळे त्यांनी त्या पक्षाचा राजीनामा देऊन काँग्रेसच्या चिन्हावरती रितसर निवडणूक लढवलेली आहे.
अहो, तिकडे जाणे हे सगळ्यात महत्वाची बाब आहे. तुम्ही इतरांना नुसते बी टीम म्हणताय, तुमचे प्रदेशाध्यक्ष आयात केलेले आहेत भाजपमधून, ते बोला आधी.
आणि congress यांनी असं नाही केलं की ह्या पक्षामधनं बाहेर पडायचं, तो पक्षच माझा म्हणायचा आणि त्या पक्षाच्या
आणि मग निरुपम निरुपम जे काही
ठीक आहे
नावाने बोटं मोडायची, असं न करता भारतीय जनता पक्षाचा भारतीय जनता पक्षाचा राजीनामा देऊन निवडणुकीला सामोरे जाऊन ते congress पक्षामध्ये आलेले आहेत.
करतायत त्यांना कुठल्या तोंडाने विरोध करताय तुम्ही? निरुपम जे बोलतायत त्यांना कुठल्या तोंडाने विरोध करताय?
आणि भारतीय पक्षा भारतीय जनता पक्षाला आणि वंचितला कोणी कुठल्या पक्षातनं आलं आणि कोणी कशा पद्धतीने पक्षातून फुटलं हे बोलण्याचा तर अधिकारच नाहीये.
वंचितच्या विषयी बोलताना थोडस
वंचित आघाडी हे पूर्णपणे फुटलेला
ठीक आहे,
व्यवस्थित बोला.
पक्ष आहे
आपण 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 तुमच्या
बी टीम म्हणजे काय?
आणि एका पक्ष
प्रश्नावर मी वंचितला विचारते, मी वंचितला तुमचे प्रश्न विचारते. राजेंद्र पातोडेजी बोला.
हो, यांना काय नैतिक अधिकार आहे इतरांना बी टीम म्हणण्याचा? की ज्यांचे पदाधिकारी जे कालपर्यंत बैठकांमध्ये बसलेले होते अशोक चव्हाणांसारखे, जे या सगळ्या आघाडीच्या संदर्भात चर्चा करत होते, दुसऱ्या दिवशी सकाळी निघून जातात.
आपण वागलेले आहात आणि आपल्या मता आपल्या मतांच्या फुटीमुळे भारतीय जनता पक्षाला सरळ सरळ फायदा झालेला आहे, ही वस्तुस्थिती आहे आणि ही
अहो, तुम्हीच
ठीक आहे हेमलताताई,
वस्तुस्थिती सर्व समाजाने, सर्व
congress नीट चालवलाय तो
हेमलताताई तुमचे जे
नागरिकांनी
फायदा.
प्रश्न आहेत ते मी विचारते त्यांना, ते विचारते, आपण त्यांना बोलायची संधी देऊया.
बघितलेली आहे.
राजेंद्र पातोडेजी बोला.
वंचित बहुजन आघाडीला बी टीम म्हणण्याच्या आधी आधी यांनी हे समजून घेतलं पाहिजे की त्यांचे प्रदेशाध्यक्ष भाजपमधून आयात केले. भाजपमध्ये खासदार असलेल्या माणसाला काँग्रेसमध्ये एकही पदाधिकारी नव्हता यांच्याकडे.
तुम्हाला तुम्हाला कोणी अधिकार दिला की नाना पटोले भारतीय जनता पक्षासाठी काम करतात म्हणायचे? म्हणजे काहीही बोलायचं, कशाही पद्धतीने बोलायचं, लोकांच्या भोवती संशयाचं जाळं तयार करायचं आणि आपण भारतीय जनता पक्षासाठी काम करायचं, हे उद्योग तुम्ही बंद करा.
काँग्रेसमध्ये एकही पदाधिकारी किंवा चांगला कार्यकर्ता नव्हता ज्याला प्रदेशाध्यक्ष करता येईल. आणि काय करताय ते?
तुमचा दलित समाज जो आहे तो समाज ही वंचितची खेळी संपूर्ण शिकले समजलेला आहे.
आधी congress राहील की नाही शिल्लक त्याची काळजी करा. इतरांना संधी देण्याच्या भानगडीत पडू नका.
अनेक विचारवंत आता वंचितच्या बाजूने मतदान करू नका असं स्पष्टपणे सांगतायत आणि संपूर्ण संपूर्ण बाळासाहेबांनी आपली विश्वासार्हताच या ठिकाणी पणाला लावलेली आहे.
congress शिल्लक राहील की नाही या देशात आणि या राज्यामध्ये त्याची काळजी करा. निरुपम काय म्हणतायत, तुमचे माजी प्रवक्ते वल्लभ काय म्हणतायत याची उत्तरं द्या.
ठीक आहे, ठीक आहे. मी मी शिवराय कुलकर्णींकडे जाते शिवराय
हे काही आमचे आरोप नाही,
तुम्हाला काय करायचंय congress पक्षाच्या
कुलकर्णींकडे जाते शिवराय कुलकर्णीजी,
आमचे आरोप नाही,
संदर्भात?
आपण आपण इथे
तुमच्या पदाधिकाऱ्यांचे
तुम्ही तुमच्या
आता चाललेली ही
आरोप
वंचितमध्ये काय
चर्चा
आहेत.
शिस्त आहे ते बघा.
बघितलेली आहे. भाजप या सगळ्याकडे कसं बघतं?
मला असं वाटतं की congress की काँग्रेसमध्ये हा जो प्रॉब्लेम आहे हा पहिले त्यांनी मे बी की त्यांना समजणारा कोणी नाही आहे, पण नेहमी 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 सगळ्या लोकांना हे ईडीमुळे गेले, हे धाकधपटशाहीमुळे गेले. कशाला sanjay nirupam धाक धाकधपटशाहीमुळे गेले? मला तुम्ही सांगा, sanjay निरुपमांनी जी व्यथा मांडलेली आहे ती व्यथा वारंवार वारंवार काँग्रेसचे नेते मांडतायत आणि ज्यांचा जनतेमध्ये पकड आहे, ज्यांची ज्यांचा चांगला कनेक्ट आहे, हे सगळे नेते वर्षानुवर्ष दोन दोन तीन तीन पिढ्या काँग्रेसमध्ये काम केलेले, काँग्रेसला सोडतात, स्वतः दुःख व्यक्त करतात, पण काँग्रेसला दुःख होत नाही. हा काँग्रेसचा आमच्या दृष्टीने हा तर फायद्याचा विषय आहे, पण हा काँग्रेससाठी चिंतनीय बाब आहे. काँग्रेसने याचा विचार करायला पाहिजे की हा आरोप आम्ही केला किंवा तर समजू शकतो आम्ही विरोधी पक्ष आहे. आता हे वंचितच्या लोकांनी जर आरोप केला तर समजू शकतात की ते विरोधी पक्ष आहेत, पण ते काँग्रेसचे नेतेच काँग्रेसवर आरोप करतायत ना. त्यांना त्यांच्या पक्षश्रेष्ठींचं जे वर्तन आहे, जो लहरी स्वभाव आहे, त्या घराण्याची जी एक कल्ली एक छत्री अंमल जो त्या सगळ्या पक्षावर आहे आणि त्याच्यातून मोठे मोठे नेते, दिग्गज नेते की जे म्हणजे congress, ज्यांचा चेहरा म्हणजे congress, असे जे महान नेते आहे, त्या सगळ्या नेत्यांनी वारंवार पूर्ण दशकामध्ये दोन हजार चौदा पासून त्यांनी सुरुवातीला वाक्य म्हणतो की दोन हजार चौदा पासून राजकारणाचा स्तर खालवला. अगदी मी त्यांच्याशी सहमत आहे की काँग्रेसनी दोन हजार चौदा पासून जी नीती स्वीकारलेली आहे त्याच्यामुळे राजकारणातली अस्थिरता वाढली आहे. सगळ्या नेत्यांना बाहेर पडावं लागतं काँग्रेसमधून, congress सोडावी लागत आहे. काँग्रेसची विचारधारा मान्य असलेल्या माणसालाही माहिती आहे की congress आपल्या विचारधारेवर टिकत नाही. जे कॉम्प्रोमाइजेस ते करतायत, पहिले अनुनय केला मोठ्या प्रमाणामध्ये, आता ते जमत नाही तर आता नवीन कुठे जानवं घालायला लागले, कुठे एकीकडे फुले शाहू आंबेडकरांचं नाव घ्यायचं, दुसरीकडे गोत्र सांगायचं, तिसरीकडे जानवं दाखवायचं, हा जो सगळा प्रकार आहे हा
शिव शिवराय कुलकर्णीजी, कोणती नीती काँग्रेसची बदलली आहे ज्याच्यामुळे अस्थिरता निर्माण झाली आहे? पॉइंट आउट करा.
मी तुम्हाला सांगतो, मग हे बघा, काँग्रेसचे सगळ्यात वरिष्ठ नेते जे काही पंचवीस तीस गुलाम नबी आझादांसह होते, या सगळ्या नेत्यांनी काँग्रेसवर जे दोषारोपण केले ते सगळे दोषारोपण आजही तुमच्या चॅनलकडेच उपलब्ध आहे. आज आता काल परवा अशोकराव चव्हाण सोडून आले, त्यांनी काँग्रेसच्या एकूण कामकाजाबद्दल काय केली, काय चिंता व्यक्त केली. आज sanjay nirupam येत आहेत, त्यांनी त्यांनी या चिंता व्यक्त केल्या. अहो, त्यांचा डीएनए काँग्रेसचा आहे, हे दोन तीन तीन पिढ्या आहे. त्यांनी एक एक काळची congress बघितलेली आहे, त्यांनी काँग्रेसची विचारधारा बघितलेली आहे.
पण मग अशा नेत्यांबद्दल काय बोलायचं की ज्यांच्या चौकशा सुरू झाल्या आणि त्यांनी पक्षांतर केलं आणि अचानक चौकशा थांबल्या, बंद पडल्या असं नाही म्हणत आहे मी, तुमचंच नॅरेटिव्ह, चौकशा फक्त थांबलेल्या आहेत, स्थगित आहेत.
आणि आज जे काही चालू आहे, नाही, नाही, मला सांगा चौकशा कशाला थांबतील? ज्यांना ज्यांच्या चौकशा पूर्ण झाल्या त्यांना क्लीन चिट मिळेल, आणि ज्यांच्या व्हायच्या त्या चाल चालतील ना चौकशा, त्या सुरू आहेत चौकशा, होतील त्या चौकशा पूर्ण. त्याच्यासाठी आवश्यक तो काळ दिला पाहिजे ना त्यांना. चौकशा पूर्ण होतील, चौकशा कोणाच्याच थांबणार नाही. आणि ज्या जे मोकळ्या आहेत, जे त्याच्यामध्ये सापडणार नाहीत त्यांना क्लीन चिट मिळेल,
नम्रता नम्रता
बर, ठीक आहे ठीक आहे.
ज्यांना मिळालेली आहे काही लोकांना आणि त्याच्यासाठी उपलब्ध आहेत.
हेमलता पाटील यांना विचारूया. हेमलता ताई बोला.
नम्रता नम्रता शिवराय कुलकर्णींचं बोलणं ऐकून मला खरंच अतिशय गंमत वाटते आणि त्यांना काँग्रेसचा काय उमाळा आलाय आणि काँग्रेसचा विकास कसा व्हावा, congress कशी वाढावी याच्याबद्दल त्यांचे मौलिक सूचना ऐकून मला खरंच खूप गंमत वाटली. अरे, ज्या पद्धतीने तुम्ही ह्या भारतीय जनता पक्षाने राजकारणाचा स्तर एवढ्या खालच्या लेवलला नेऊन ठेवला, ज्या पद्धतीने तुम्ही आता फार महत्त्वाचा विषय मांडला नम्रता, सत्तर हजार कोटी वेगवेगळे भ्रष्टाचार, आदर्शचा भ्रष्टाचार, ज्या पद्धतीचे प-, पंतप्रधान येऊन घोषणा करतात आणि प-, महिनाभरामध्ये हे लोक भारतीय जनता पक्षामध्ये जातात, लगेच ईडी सांगतं की आम्ही आमच्या चौकशा आम्ही बंद केलेल्या आहेत, त्यांना लगेच क्लीन चिट दिली जाते. ज्या भुजबळांबद्दल फडणवीस म्हटले होते नाशिकमध्ये येऊन की जामिनीवर सुटलेला माणूस आहे, आज त्या फ-, आज त्या भुजबळांना तुम्ही तिकीट दे-, देण्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय.
sanjay nirupam का गेले ते सांगा ना
म्हणजे ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाचं संपूर्ण चलन आहे, आता sanjay nirupam बद्दल अतिशय प्रेमाने ते बोलतायत, त्यांचेच मोहित कंजप त्यांच्याच पक्षात आहेत ना, ते काय म्हटले, फेकलेला कचरा आहे, कचरा आपल्या पक्षात घ्यायची गरज नाहीये.
हेमलता ताई, sanjay nirupam का गेले ते सांगा ना ताई. हेमलता ताई, संजय निरुप sanjay nirupam sanjay nirupam का गेले, त्यांचा त्यांचा आरोप कशासाठी आहे तो तो सांगा ना जरा.
म्हणजे तुमच्या पक्षामध्ये जे काही चाललंय, तुमचा पक्ष हा फक्त आणि फक्त दुसऱ्या नेत्यांवरती अवलंबून आहे.
मिलिंद देवरा का गेले, मिलिंद देवरा का गेले,
स्वतःच्या केडरवरती तुम्हाला निवडणुका जिंकून येता येत नाहीत, तुम्हाला निवडणुका लढता येत नाहीत
मिलिंद देवरा का गेले? भाजपने भाजपने
नाही, माझा माझा हेमलता एक
आणि तुम्हाला यश
भाजपने त्यांची
छोटासा
मिळवता येत नाही,
उमेदवारी नाकारली.
प्रश्न आहे, छोटासा प्रश्न
म्हणून दुसऱ्या पक्षातले
नाही नाही
आहे. म्हणजे
दिग्गज नेते
भाजपची
माझ्या
आपल्या
उमेदवारी भाजपची उमेदवारी त्यांनी नाकारली.
ऐकिवात कुठलीही चौकशी थांबल्याचं नाहीये, म्हणजे स्थगित बंद झाल्याचं नाहीये, स्थगित आहेत पण त्या चौकशा सुरू आहेत. ऑन पेपर तरी त्या चौकशी बंद नाही, चौकशी थांबलेली नाही. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत जे भाजप त्यांच्या त्यांचा नॅरेटिव्ह हा कायमचाच असतो की आम्ही चौकशा कुठल्याही थांबवलेल्या नाहीत, काही काळापुरत्या त्या स्थगित आहेत आणि कालांतराने त्याचे निकाल लागतील.
मला सांगा, मला सांगा एक मिनिट, नम्रता नम्रता
हे भाजपचे नेते अगदी प्रत्येक जण सांगत असतं ह्या सगळ्याच्या बाबतीत. तुम्ही चर्चेच्या सुरुवातीला एक उल्लेख केलेला होता, पॉलिटिकल ॲस्पिरेशन्स, आपला पक्ष वाढवणं किंवा आपला राजकारणामधली आपली पत वाढवणं, ह्याचा अधिकार प्रत्येक जणालाच आहे ना?
नम्रता नम्रता नम्रता
अशा न्यायामध्ये आपण बसवू शकतो का या नेत्यांना?
नाही, पण ज्या पद्धतीने आपला पक्ष वाढवताना इतर संसाधनाचा उपयोग करायचा, ज्या काही स्वायत्त संस्था आहेत, ज्या जशा काही आपल्या ताटाखालचं मांजर आहे, अशा पद्धतीने लोकशाहीमध्ये या स्वायत्त संस्थांचा उपयोग करायचा, त्या सगळ्या आपल्या फायद्यासाठी करता.
इंदिराजींपेक्षा कमी.
इलेक्ट्रॉल बॉन्डचा आता जर प्रकरण आपण बोलायला लागलं तर वेळ चर्चेला कमी पडेल. म्हणजे लिटरली खंडणी गोळा करण्याचा प्रकार केला की जी औषधं एक्सपायरी आहेत, ज्या औषधांमध्ये प्रॉब्लेम्स आहेत, ज्यांच्या चौकशा लागल्या आहेत त्यांच्याकडून पैसे घेतले आणि त्यांच्या चौकशा बंद केल्या, त्यांना क्लीन चिट दिली.
हम्म
म्हणजे हा दादागिरी करून खंडणी गोळा करण्याचा प्रकार आहे. आणि भारतीय जनता आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, परंतु आपण लोकशाहीमध्ये आपला पक्ष वाढवताना कुठली मूल्य आचरणात आणतो, कशा
पण म्हणजे तुम्हाला तुम्हाला असं म्हणायचं हेमलताताई की भाजप भाजप या राजकारणाच्या रणांगणामध्ये with all the super power entry केलेली आहे, त्यामुळे काँग्रेसला सुद्धा आपला स्टान्स बदलावा लागलाय.
एक्झॅक्टली सुप काँग्रेसनी आपला स्टान्स कुठल्याही पद्धतीने बदललेला नाहीये. congress अशा पद्धतीने इतकी वर्ष congress सत्तेवरती होते, परंतु अशा पद्धतीने राजकारण काँग्रेसनी कधीही केलं नाहीये. म्हणजे इंदिरा गांधींचं एक उदाहरण देते की शिवसेनेवरती बंदी आणली पाहिजे असा एकदा विषय झाल्यानंतर इंदिरा गांधींनी त्या गोष्टीला नकार दिला होता. म्हणजे प्रत्येक विरोधी पक्षाचा आदर करायचा. इव्हन अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना ते congress पक्षाचा आदर करत होते. राजीव गांधी जेव्हा पंतप्रधान होते तेव्हा त्यांच्या शिष्टमंडळामध्ये नेहमी अटल बिहारी वाजपेयींचा समावेश केला असायचा.
अठरा महिने हेमलताताई, तुम्ही अठरा महिने तुरुंगात ठेवलं अटल बिहारी वाजपेयींना, तुरुंगामध्ये
अशा पद्धतीचं राजकारण हे पूर्वीच्या जमान्यामध्ये झालेलं आहे.
बर,
आता ज्या
अठरा महिने ठेवले,
ठीक आहे
पद्धतीचं आता ज्या पद्धतीचं घाणेरडं राजकारण भारतीय जनता
हे बिलकुल सांगू नका नम्रताताई. हे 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 बघा,
ठीक आहे
पक्षाने सुरू केलेलं आहे, ते राजकारण बघता राजकारणाचा स्तर ज्या पद्धतीने घसरलेला आहे आणि ते सगळं बघताना ह्या ज्या घटना घडतायत, ज्या पद्धतीने नेते वक्तव्य करतायत, ज्या पद्धतीने पक्ष सोडून जातायत, हे सगळं भारतीय जनता पक्षाच्या अतिशय घाणेरड्या राजकारणाचं सगळं फलित समोर आलेलं आहे.
ऐका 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 ऐका, अठरा महिने इंदिरा गांधींनी अठरा महिने अटलजींना कारागृहात ठेवलं. या देशातल्या निरपराध निष्पाप लोकांना कारागृहामध्ये ठेवलं, मिसा लावलं, मिसा लावलं.
आणि म्हणूनच मला लोकशाहीची काळजी वाटते, म्हणूनच
ठीक आहे ठीक आहे बर
नम्रताजी
मला
मला माझ माझी वेळ
नम्रताजी
घटनेची काळजी वाटते आणि म्हणूनच मला पुढे निवडणुका होतील का
संपत आलेली आहे माझी वेळ संपत आलेली आहे. मला
नम्रताजी
नाही याची काळजी
शेवटच्या दोन कमेंट घ्यायच्या
नम्रताजी
वाटते.
शिवराय कुलकर्णी आणि राजेंद्र पातोडे यांच्या. शिवराय कुलकर्णीजी थोडक्यात,
असं आहे की इंदिरा गांधींचं उदाहरण देऊ नये. इंदिराजींनी त्याच अटल बिहारी वाजपेयींना काहीही दोष नसताना मिसा अंतर्गत अठरा महिने तुरुंगात ठेवलं होतं. केवळ अटल बिहारी वाजपेयींना नव्हे तर या देशातल्या लक्षावधी संघ हिंदुत्ववादी भाजपच्या जनसंघाच्या सर्व कार्यकर्त्यांना कुठलंही कारण नसताना छळलं होतं, अत्यंत छळलं होतं, त्यांना जेलमध्ये टाकलं होतं. त्याच्यानंतर अलाहाबाद उच्च न्यायालयाचा निकाल विरोधात गेल्यानंतरही आणीबाणीचं शस्त्र उपसून इंदिराजींनी लोकशाहीची कशी पायबंदी केली हा इतिहास सगळ्या देशाला माहिती आहे. त्याच्यामुळे लोकांनी काँग्रेसला नाकारलेला आहे.
म्हणजे तुम्ही त्याचा बदला घेताय का आता?
आता तुम्ही तो इतिहास तो, तो इतिहास तुम्ही उगाळू नका.
शिवराय कुलकर्णी त्याचा बदला घेताय तुम्ही आणीबाणी डिक्लेअर न करता?
आम्ही बिलकुल बदला घेत नाही, आम्ही आम्ही बिलकुल बदला घेत नाही आहे.
एक मिनिट नम्रता,
आता त्या म्हणाल्या की त्या ज्या इलेक्शन रोख्यांमध्ये त्या संदर्भात बोलल्या, त्यांनी पहिले लिखित द्यावं की आम्हाला सुप्रीम कोर्टावर विश्वास आहे म्हणून.
नम्रता नम्रता शिवराय कुलकर्णींपेक्षा माझा इतिहास जास्त चांगला आहे आणि जास्त पक्का आहे. या इतिहासावरती जर मी बोलायला सुरुवात केली मी बोलायला जर सुरुवात केली तर शिवराय कुलकर्णींना फार ते जड जाईल.
म्हणजे एक निकाल बाजूने लागला तर सुप्रीम कोर्ट चांगलं, आणि एक निकाल जर त्यांच्या विरोधामध्ये लागला तर लगेच सुप्रीम कोर्ट मात्र याच्यावरही याचाही
बर
ज्या इंदिरा गांधींना एक कोंबडी चोरली म्हणून
वापर मोदी सरकार करताय या तऱ्हेचे आरोप करतात.
ठीक आहे
साडेचारशे किलोमीटरचा प्रवास करावा लागला होता,
त्यामुळे हे बंद करा तुम्ही, हे सांगणं बंद करा,
ठीक आहे. मी
भारतीय
हे बिलकुल
मी
जनता पक्षाने
सांगू नका.
माझी माझी
ज्या
पहिले तुम्ही
वेळ संपत आलेली आहे.
पद्धतीने
स्पष्टपणे कबूल
हेमलताताई आणि शिवराय
जनसंघाने ज्या
करा की आमचा
कुलकर्णी
पद्धतीने त्यांचा छळवाद
सुप्रीम
दोघांचेही मुद्दे
केला,
कोर्टावर विश्वास आहे, हे तुम्ही स्पष्टपणे कबूल करा पहिले.
लक्षात आलेत. मी राजेंद्र पातोडेंकडे शेवटची कॉमेंट घ्यायला जाते. राजेंद्र पातोडेजी, तुम्ही स्वतः राजकीय नेते आहात. ओव्हरऑलच जर एक हवरिंग आपण जर करायचं झालं सध्याच्या राजकीय परिस्थितीवरती तर नॅरेटिव्ह सगळ्याच पक्षांचं बदललेलं आहे, हे तर आपल्याला अमान्य करून चालणार नाही. पातोडेजी?
नक्कीच अमान्य कोणीच करत नाही आहे आणि म्हणून आमचा सल्ला होता की काँग्रेसने आत्मचिंतन करायला शिकलं पाहिजे. इतरांवरती आरोप करत असताना कुणाला तरी बी टीम म्हणायचं, कुणाला तरी सी टीम म्हणायचं, आपल्या बाजूने असलेले नेते एक मोठा गट करून जी ट्वेंटी थ्री स्थापन करतात आणि तीच माणसं जी अशा पद्धतीने काँग्रेसच्या एकूणच जे संघटनात्मक स्ट्रक्चर आहे, जी विचारधारा ज्या पद्धतीने बदलते
फक्त माझा एकच नम्रता नम्रता
हम्म
त्यावर टीका करतात.
इकडे घटनेचं नाव काढायचं, इकडे लोकशाही मूल्यांचं नाव काढायचं आणि तिकडे भारतीय जनता पक्षाला फायदा होईल असं आचरण करायचं, ही वंचितनी आपली रणनीती बदलली पाहिजे असं मला स्पष्टपणे म्हणावंसं वाटतं.
त्यापैकी एक पृथ्वीराज चव्हाण जे होते त्या पृथ्वीराज चव्हाणांना जे काही ते राजीव गांधी, rahul gandhi बद्दल बोलले होते त्याबद्दल यांनी काहीतरी आक्षेप घेतला पाहिजे होता. ते आता त्यांच्याबद्दल हे बोलायचं सोडायचं.
वंचितनी यावर जरूर विचार करावा. सर्वसामान्य माणूस याच गोष्टीमुळे वंचितच्या बरोबर नाहीये
नाही, कसं आहे कसं आहे यामध्ये पॉलिटिकल ॲस्पिरेशन्स
हो, तुम्ही वंचितची काळजी करू
आणि
बद्दल जर आपण बोलायला
नका,
कोणाला तरी
गेलो तर
काँग्रेसची करा.
पाडायचं हेच एम पुढे ठेवणं
वंचित काय, भाजप काय, congress काय, पॉलिटिकल
congress मधून जे मोठ्या प्रमाणात
हे अजिबात योग्य
ॲस्पिरेशन्स
फुटून लोक
नाहीये.
बाळगण्याचा अधिकार प्रत्येक पक्षाला आहे आणि आपल्या आपल्या पॉलिटिकल ॲस्पिरेशनसाठी हे पक्ष काय काय करतील हा त्यांचा वैयक्तिक मुद्दा असतो.
जात आहेत त्याची काळजी करा. काँग्रेसनी आपलं आपलं काय होणार आहे ते पाहावं. वंचितसाठी आम्ही समर्थ आहे. काँग्रेसच्या प्रमाणपत्राची गरज नाही. तुमचे नेते का फुटून जात आहेत, का आरोप करतायत, त्याची उत्तरं मागताय ते. तुम्ही वंचित कुठे घेऊन बसलात?
काँग्रेसचं प्रमाणपत्र द्यायची तुम्हाला गरज नाहीये, परंतु सर्वसामान्य जनतेच्या मनातनं आपण उतरलेले आहात.
वंचितच्या वंचितच्या नेत्यांना तुमच्या
अगदी हाच हाच
अजूनही
प्रमाणपत्राची
मुद्दा की कोण
आपण विचार करा, अजूनही
गरज नाही.
कुणाची बी टीम आहे
उद्या
विचार करा
का,
तुम्ही तरी
आणि
सी टीम आहे का,
काँग्रेसमध्ये राहणार
सर्वांनी मिळून एकत्र
की कोण कुठचा
आहेत की नाही?
निवडणुकीला सामोरं जा,
पक्ष कुणाचा वापर करतंय हे
उद्या तुम्ही
हीच मला आपली
येत्या
काँग्रेसमध्ये राहणार आहेत
विनंती आहे.
निवडणुकांमध्ये नक्की ठरेल.
की एखाद्या
मात्र एक गोष्ट नक्की आहे की या राजकीय पक्षांचं नॅरेटिव्ह बदलतं आहे. एक दशकभरापूर्वीचे राजकीय पक्ष की ज्यामध्ये भाजप सुद्धा, congress सुद्धा किंवा इतर स्थानिक पक्ष सुद्धा, वंचित सारखी आघाडी सुद्धा, सगळ्यांचंच नॅरेटिव्ह बदललेलं आहे. अर्थात ही दिशा पुढे कशी होणार, राजकारण कुठल्या दिशेनं जाणार, आपण महाराष्ट्र जिथे पुरोगामी राजकीय ने राजकीय नेते इथे घडले आणि अजून घडतात अशी कॉलर ताठ करून मिरवतो, ते पुरोगामित्व इथल्या मातीत टिकणार का ह्या बदलत्या राजकीय नॅरेटिव्हसह, हे पाहण्याची गरज आहे. आणि आत्मचिंतन हा एक शब्द ज्यावेळेला या चर्चेत वापरण्यात आला ते आत्मचिंतन सगळ्याच पक्षांनी करायचं आहे. आपल्या नैतिकतेबद्दल, आपल्या पक्ष संघटनेबद्दल, ती संघटना खरंच अस्तित्वात आहे का, आपल्या पक्षामध्ये नेते कशा पद्धतीने ट्रीट केले जातात, हे सुद्धा सगळ्यांनीच करणं गरजेचं आहे. आपल्याला या चर्चेसाठी हेमलता पाटील, शिवराय कुलकर्णी आणि राजेंद्र पातोडे या तिघांनी वेळ दिला. तिघांचेही आभार. चर्चेचा आजचा धुरळा इथेच शमलेला आहे. उद्या पुन्हा एकदा भेटूया नवीन विषयासह. पाहत रहा pudhari news.